Ahmednagar येथील सिव्हिल हॉस्पिटलला लागली भीषण आग, 10 जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ऐन दिवाळीच्या व सणासुदीच्या काळात अहमदनगर येथील सिव्हिल हॉस्पिटलला सकाळी 9 ते 10च्या सुमारास भीषण आग लागली असून या आगीमध्ये 10 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सदर आगीमुळे ICU विभाग तसेच आजूबाजूला आगीचे लोळ पसरून धूर निघत होता, तर आतून पेशंट व नातेवाईकांच्या किंकाळ्याच्या आवाजाने मन हेलावून टाकत होते. सदर आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास सुरू असून घटनास्थळी अग्निशमन कर्मचारी व पोलीस प्रशासन पोहोचले असून सदर दुर्घटनेत अनेक जण जखमी झाले आहेत. सदर घटनेने पुन्हा एकदा महाराष्ट्र हादरला असून दुर्घटनेत अनेकांचा मृत्यू झाल्याने संबंध महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. RHTC news network, Ahmednagar.